नमस्कार कापसाच्या एकरी अठरा वी ते वीस क्विंटल पर्यंत उतारा देणाऱ्या टॉपच्या व्हरायटीज कोणत्या कापूस बियाणे खरेदी करत असताना शेतकऱ्यांनी कोणत्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून कापसाचं नो सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी कापूस बियाणे खरेदी करण्याची शेतकऱ्यांची लगबग चालू आहे सध्या मार्केटमध्ये शेकडो प्रकारचे कापसाचे बियाणे उपलब्ध आहे व्हरायटीज उपलब्ध आहे त्यामुळे शेतकरी संभ्रमात पडतो की सहसा बियाणं घ्यावं कोणतं कोणत्या व्हरायटीची निवड करावी जेणेकरून त्या व्हरायटीतून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळेल कापूस वेचणीसाठी सुटसुटीत असेल त्या कापसाच्या व्हरायटीला फवारणीचा खर्चही कमी येईल आणि उत्पादन आपल्याला जास्तीचं मिळेल तर अशाच काही टॉपच्या कापसाच्या व्हरायटी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो ज्या मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये मा लागवड केलेल्या होत्या त्यातून मला चांगलं उत्पादन मिळालेलं आहे उत्पादन मी घेतलेलं आहे त्यासाठी मला खर्चसुद्धा कमी लागलेला होता मार्केटमध्ये शेकडो व्हरायटीज आहेत त्या संदर्भातून सांगता मी स्वतःच्या शेतामध्ये ज्या लावलेल्या होत्या त्याच व्हरायटी तुम्हाला सांगतो आहे आणि माझ्यामध्ये ज्या व्हरायटी मी लावतो शेतकरी मित्रांनो त्या व्हरायटी व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगणार आहे तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तसेच जे शेतकरी याट्यूब चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा जेणेकरून आपल्या चॅनलवर शेतीविषयी जे काही नवनवीन व्हिडिओ देणार आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील चला तर शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी साठी कापसाच्या टॉपच्या व्हरायटीज कोणत्या आहे कोणत्या व्हरायटी आपल्याला एकरी अठरा ते वीस क्विंटलपर्यंत उतारा देऊ शकतात आणि त्यासाठी आपल्याला खर्चही कमी येऊ हो शकतो तर यामध्ये सर्वात पहिली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो मी माझ्या शेतामध्ये लावलेली होती ती म्हणजे सत्तर सदुसष्ट यु एस सत्तर सदुसष्ट अतिशय जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो या वानाचं वैशिष्ट्य असं आहे की सुरुवातीलाच उभाट न वाढता डेरा खूप चांगल्या प्रकारे करतो त्यामुळे फळफांद्यांची संख्या खूप जास्त प्रमाणामध्ये निघते एका फळफांदीला जवळपास आठ ते दहा एवढी बोंड लागतात बोंड ही टपोऱ्या स्वरूपाची असून एका बोंडाचे वजन जवळपास पाच ते सहा ग्रॅम वाढल्यानंतर आपल्याला सहज मिळतं शेतकरी मित्रांनो आणि जवळपास सत्तर टक्के बोंड ही पाच पाकळ्यांची असते त्यामुळे ॲव्हरेज वाढण्यासाठी सुद्धा या व्हरायटीची आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत होते गुलाबी बोंडाळीसाठी अतिशय सक्षम असून प्रादुर्भाव गुलाबी बोंडाळीचा खूप कमी होतो तसेच इतर जे व्हायरस आहे या व्हायरसचा प्रादुर्भाव इतर व्हरायटीच्या तुलनेत या वानावरती खूप कमी होतो त्यामुळे फवारणीचा खर्च आपल्याला कमी लागतो आणि उत्पादन सुद्धा चांगलं मिळतं तर ही व्हरायटी तुम्ही आता घेऊ शकता शेतकरी मित्रांनो त्यानंतर नंबर दोनचं वान आहे ते म्हणजेच यू एस ॲग्री सीडचं सत्तेचाळीस झिरो आठ सत्तर सदुसष्ट प्रमाणे सत्तेचाळीस झिरो आठ पण एक जबरदस्त वान आहे जवळपास जे सत्तर सदुसष्ट वैशिष्ट्य आहे तेच सत्तेचाळीस झिरो आठचं पण आहे अतिशय जबरदस्त वान आहे आणि या दोन्ही वाणाचे शेतकरी मित्रांनो तुम्ही हलक्या मध्यम आणि भारी तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये तुम्ही लागवड्याची करू शकता अतिशय चांगलं वाण आहे त्यानंतर शेतकरी मित्रांनो नंबर तीनचं वान आहे राशी सीडचं राशी सहाशे एकोणसाठ अतिशय जबरदस्त वान आहे मध्यम ते भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये तुम्ही या वाणाची लागवड करू शकता हे वान पण न वाढता डेरा खूप चांगल्या प्रकारे करतं त्यामुळे फळफांद्यांची संख्या चांगली राहते एका फळफांदीला जवळपास आठ ते दहा बोंड लागतात या व्हरायटीची बोंड पण टपोरी असून बोंडांचं वजन जवळपास आपल्याला पाच सहा ग्रॅमपर्यंत मिळतं आणि व्हायरसचा प्रादुर्भाव पण कमी होतो त्यामुळे खर्च कमी लागून आपल्या फवारणीचा आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं शेतकरी मित्रांनो तर ही पण एक चांगली व्हरायटी आहे त्यानंतर नंबर चारची व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो मी माझ्या स्वतःच्या शेतामध्येच लागवड केलेली होती ती म्हणजे श्रीकर सीडचं जय हो आता श्रीकर सीडचं जय हो वान घेताना ओरिजिनल बैल जोडी बघूनच घ्यावी कारण या वाहनामध्ये भेसळ येण्याची फार मोठी शक्यता आहे कारण सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे वाहन तर खरेदी करताना ती काळजी घ्यावी हे वान थोडंसं उभाट वाटतं मित्रांनो परंतु हरकत नाही टपुऱ्या स्वरूपाचं बोंड असून पाच पाकड्यांचा बोंड असतं त्यामुळे एकंदरीत चांगलं ॲव्हरेज या वानातून आपल्याला मिळतं व्हायरसला सक्षम वाहन आहे त्यानंतर पाच नंबरचं वान आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे साई भव्या सीडचं सुपर टार्गेट गेल्या तीन वर्षापासून मी स्वतःच्या शेतामध्ये या वाणाची लागवड करत आलेलो आहे अतिशय जबरदस्त वान आहे सर्व प्रकारच्या व्हायरससाठी सक्षम आहे गुलाबी बोंडळीसाठी तर एकदम जबरदस्त वान आहे तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता जर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तुमच्याकडे पाणी देण्याची सुविधा असेल तर हलक्या जमिनीमध्ये पण तुम्ही याची लागवड करू शकता लवकर येणारं वाण आहे जबरदस्त वान आहे दोन बोंडातलं जे अंतर आहे ते अंतर खूप कमी राहतं शेतकरी मित्रांनो त्यामुळे ॲव्हरेज वाढीसाठी आपल्याला चांगली मदत होते हे पण एक चांगलं वाण आहे त्यानंतर सहा नंबरचं वाण आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे महिको सीडचं धन देव जबरदस्त वान टपोऱ्या प्रकारची बोंड असून पाच ते सहा ग्रॅम ॲव्हरेज गोंडाचं वजन आपल्याला मिळतं व्हायरसला सक्षम वाण आहे आणि वेचणीसाठी एकदम चांगलं आहे हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता किंवा पानभरी जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो तर वरील ज्या काही वानं मी तुम्हाला सांगितली ही वानं शेतकरी मित्रांनो मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये लागवड केलेली होती त्या वानातून मला एकरी अठरा ते वीस क्विंटलपर्यंतचा उतारा मिळालेला आहे काही वानामध्ये चौदा पंधरा क्विंटलचा उतारा आलेला आहे परंतु एकदम जबरदस्त व्हरायटी आहे फवारणीचा खर्च कमी येतो व्हायरस कमी असल्यामुळे आणि वेचणीसाठी जे तर एकदम सुटसुटीत आणि चांगली वाहन आहे आणि जवळपास सर्वच वानं जी पाच पाकळ्यांची बोंड येणारी वान आहे त्यामुळे ॲव्हरेज वाडीसाठी याचा आपल्याला चांगला फायदा होतो आणि हीच गोष्ट लक्षात ठेवून शेतकऱ्यांनी कापूस बियाणं खरेदी करावी जेणेकरून आपल्याला बऱ्याचदा काय होतं की मार्केटमध्ये चार पाकळ्याची बोंड असणारी वानं आहेत त्यामध्ये वजनवाढीचं आपल्याला नुकसान होतं त्यामुळे शक्यतो होता वेळेल तसं पाच पाकळ्यांचं वाण जे काही मार्केटमध्ये मिळेल तेच घ्यावं यासोबत लोकल मार्केटमध्ये तुमच्या एरियामध्ये चालणारी इतरही काही वानं असेल शेतकरी मित्रांनो ज्याचा तुम्हाला चांगला अनुभव असेल असं बियाणं तुम्ही घेऊ शकता त्यानंतर आणखी पण ट्रेंडिंग काही वानं त्या आहे त्यामध्ये बाहुबली आहे कबड्डी आहे संकेत आहे राशी सातशे एकोणऐंशी आहे एस एक्क्याण्णव आहे एकाहत्तर आहे सुपरकॉट आहे ही पण एक चांगली वान आहे या वानांची निवड सुद्धा तुम्ही खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी करू शकता शेतकरी मित्रांनो तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा तसेच व्हिडिओ जो आहे तर शेतकरी मित्रांना जास्त जास्त शेअर करा जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ जो आहे पोहोचला पाहिजे आणि त्यातून शेतकऱ्यांचा थोडाफार फायदा हा झाला